आपण जेव्हा सोलापूर जिल्ह्याचं नाव घेतो तेव्हा डोळ्यासमोर येते ती कमी पाण्याची आणि कोरड्या शेतीची परिस्थिती. पण याच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील एक इंजिनिअरिंग तरुण नोकरी सोडून ड्रॅगन फ्रूटची शेती करतोय आणि यामधून वर्षाला तो कोट्यावधींची उलाढाल करतोय. याचं नाव आहे महेश आसबे, जो आपल्या रुक्मिणी फार्म्सच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा नफा कमवतोय. या महेशला दुष्काळी मातीत ड्रॅगन फ्रूटची लागवड करण्याची कल्पना कशी सुचली, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. तर महेश आसबे यांचा जन्म सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात झाला. लहानपणापासूनच त्यांना शेतकरी व्हायचं होतं, म्हणून त्यांनी ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंगचा अभ्यास केला. दोन हजार वीसमध्ये राजस्थानातील उदयपूर येथून फूड प्रोसेसिंग अँड इंजिनिअरिंगमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. ते उच्च शिक्षित होते. त्यांना पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये मोठ्या पगाराची नोकरी आरामात मिळाली असती, पण त्यांना आपल्या ज्ञानाचा उपयोग सोलापूरच्या दुष्काळग्रस्त मातीचं भविष्य बदलण्यासाठी करायचा होता. ते असं म्हणतात की आजची पिढी शेतीकडे तोट्याचं क्षेत्र म्हणून पाहते. माझ्या उदाहरणावरून मला दाखवून द्यायचं आहे की शेतीला एका चांगल्या व्यवसाय संधीमध्ये सुद्धा कन्वर्ट करता येऊ शकतं. पोस्ट ग्रॅज्युएशन करत असतानाच एका मॅगझिनमध्ये ड्रॅगन फ्रूटच्या फळाबद्दल त्यांनी वाचलं. या फळाच्या शेतीसाठी लागणारा खर्च आणि त्याचा फायदा यांचा सगळ्यांचाच त्यांनी अभ्यास केला आणि याची शेती करायचं ठरवलं. हे ठरवण्यामागेही पण काही कारणं होती. ती म्हणजे सोलापूर हा कोरड्या जमिनीचा प्रदेश आहे आणि त्यात हे ड्रॅगन फ्रूट कॅक्टस कुटुंबातील असल्यामुळे त्याला कमी पाणी आणि कमी पोषक तत्वांची आवश्यकता असते आणि सोलापूरसारख्या जास्त उन्हामध्येही ते तग धरू शकतं. दुसरं कारण म्हणजे या ड्रॅगन फ्रूटचं आयुष्य हे वीस ते पंचवीस वर्ष असतं आणि एकाच वर्षात त्याला अनेक वेळा फळं येतात, त्यामुळे जास्त नफा होतो. ज्या काळात महाराष्ट्रात ड्रॅगन फ्रूट फेमसही नव्हतं त्या काळात महेश आसबे यांनी ड्रॅगन फ्रूटच्या व्यवसायाचा दूरदर्शी विचार केला होता. दोन हजार बारामध्ये ड्रॅगन फ्रूटची रोपं आणण्यासाठी ते बांगलादेशला गेले. प्रत्येकी एकशे दहा रुपये दराने नऊ हजार रोपं त्यांनी खरेदी केली आणि तीन एकर जमिनीवर लावली. घरातली सतरा लाख एवढी मोठी गुंतवणूक ड्रॅगन फ्रूटसारख्या नवीन पीक लावणीसाठी त्यांनी गुंतवले होते. जिथल्या लोकांना याची शेतीही केली जाते याची कल्पना सुद्धा नव्हती. महेश यांनी नऊ हजार रोपे आणली खरी, पण एका वर्षानंतर त्यातल्या एकाही रोपाला फळ आलं नाही. नंतर त्यांना कळालं की आपण जी रोपं बांगलादेशवरून घेऊन आलो आहोत ती इमॅच्युअर आहेत. एवढे पैसे गुंतवले असल्यामुळे घरातून त्यांच्या लागवडीच्या निर्णयाबद्दल खूप प्रश्न विचारण्यात आले. त्यांच्या या कामावर संशय घेतला गेला. ते म्हणतात की आमच्याकडे उत्पन्नाचं दुसरं साधनही नव्हतं. पण महेश मात्र खचले नाहीत. त्यांनी झालेल्या चुकांवरती अभ्यास केला. हे सगळं करत असताना त्यांना जाणवलं की लोकांना या फळाबद्दल जास्त माहितीच नाहीये, यामुळे या फळाची मागणीही कमी आहे. कित्येकदा ड्रॅगन फ्रूट बाजारात विकायला घेऊन गेल्यावर हे विकलं जाईल का याची भीतीही त्यांना वाटायची. यावर मात करण्यासाठी महेश यांनी यूट्यूब चॅनल सुरू केलं, ज्यामुळे शेतकरी आणि ग्राहक या दोघांमध्येही जागरूकता वाढली. सोशल मीडियाचा आपण सगळेच जण वापर करतो, पण महेश यांनी या डिजिटल क्रांतीचा त्यांच्या बिझनेससाठी योग्य तो वापर केला. त्यांनी बनवलेल्या व्हिडिओमुळे ड्रॅगन फ्रूटची मागणी हळूहळू वाढत गेली. आज महेश आसबे वीस एकरच्या ड्रॅगन फ्रूट शेतीतून सुमारे दोनशे टन हंगामी उत्पादन मिळवतात आणि त्यांना प्रति एकर दहा लाख रुपयांपर्यंत नफा मिळतो. त्यांची वार्षिक उलाढाल दोन कोटीपर्यंत पोहोचली.
हा प्रगतशील शेतकरी एवढ्यावरच थांबला नाहीये, तर त्याने आपल्यासारखे अनेक महेश तयार करण्यासाठी आपल्या रुक्मिणी फार्म या आधुनिक कृषी फार्मची स्थापना केली. सोलापूरसारख्या दुष्काळग्रस्त आणि कोरडवाहू प्रदेशातही कमी पाण्यावर जास्त नफा कसा मिळवता येतो आणि ती शेती कशी केली जाते हे तिथं शिकवलं जातं. आजपर्यंत महाराष्ट्रातील किमान पस्तीस हजार शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीला भेट दिली. त्यापैकी पाचशे शेतकऱ्यांना ड्रॅगन फ्रूट लागवडीचं पूर्ण प्रशिक्षण देऊन त्यांना लागवड करण्यासाठी महेश यांनी मदतही केली. केवळ ड्रॅगन फ्रूटचं उत्पादन करून न थांबता महेश यांनी ड्रॅगन फ्रूटपासून ज्यूस, स्क्वॅश, जॅम आणि चॉकलेट यांसारखी व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली. यामुळे नफ्याची शक्यता अजूनच वाढली. कृषी क्षेत्रातील त्यांच्या या उत्कृष्ट कार्यासाठी महेश यांना अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. Krishibhushan Maharashtra F P O startup फेडरेशनने राष्ट्रीय नाविन्यपूर्ण कृषी युवा पुरस्कार दोन हजार एकवीस देऊन त्यांना सन्मानित केले. त्याचसोबत कृषक सन्मान पुरस्कार आणि नाशिकच्या कृषीथॉनकडून इनोव्हेटिव्ह यंग फार्मर पुरस्कार देखील त्यांना मिळाला. महेश आसबे यांच्या उदाहरणावरून हे कळून येतं की तरुण पिढीने जर आपल्या बुद्धीचा आणि येणाऱ्या नवीन टेक्नॉलॉजीचा प्रॉपर यूज केला तर तो कोरडवाहू जमिनीतही कोट्यवधी रुपयांचं उत्पादन काढू शकतो. आज महेश हे येणाऱ्या असंख्य शेतीकडे वळणाऱ्या तरुण मुलांसाठी प्रेरणास्थान बनलेत. तुम्हाला ही इन्स्पिरेशनल गोष्ट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.